हाय, हॅलो, नमस्कार. मी साधना Gamini Creationमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आलेलो आहे मावशीकडे आलेले आहे मी आणि इकडे या दोन बहिणी पण आहे माझ्या. आता आम्ही महादेवाच्या मंदिरात चाललेलो आहे. <laughs> ही चिऊ आहे माझ्या मावशीची मुलगी आणि हिला तर तुम्ही ओळखतच असाल. चला महादेवाच्या मंदिरात जाऊन येऊ म्हटलं सकाळी सकाळी. कालच आलेलो आहे मावशीकडे. इकडे महादेवाचं मंदिर आहे. मागच्या पण वेळेस आले होते ना, तर तिथं मंदिरामध्ये खूप पाणी भरलेलं होतं, म्हणजे जवळच नदी आहे ना, तर त्याच्यामुळे दर्शन काही घेता आलं नाही महादेवाचं. म्हटलं चला आता पाणी पण नाही आहे. तर आता आम्ही महादेवाच्या मंदिरात आलेलो आहे. सकाळी सकाळी आंघोळ वगैरे पटकन झाली होती. म्हटलं चला महादेवाचं दर्शन तरी करून येऊ, कारण की मागच्या वेळेस दोनदा मी मावशीच्या घरी आले ना, तेव्हा मंदिरामध्ये पाणीच भरलेलं होतं. तर मग म्हटलं चला आता पाणी नाही आहे मंदिरात, मग दर्शन करून घेऊ, नंतर कधी येण्याचा योग येतो नाही येतो, म्हणजे येईलच योग, पण केव्हा येतो ते सांगता येणार नाही. आणि असं अचानक आमचं मावशीकडे येणं झालं, तर खूप बरं वाटलं मावशीला पण, काकांना पण, आणि आम्हालासुद्धा खूप बरं वाटलं मावशीला भेटून. आता इथे या दोघींना म्हटलं तुम्ही पूजा करून घ्या आणि मी नंतर करते, कारण की नंतर पण खूप गर्दी होते ना मंदिरामध्ये. तर सकाळी सकाळी एवढी गर्दी नाही आहे, नंतर खूप गर्दी होऊन जाईल. तर म्हटलं मग तुम्ही दोघीजणी पूजा करून घ्या. तरी बायका मंदिरात ते अजून पूजा करणाऱ्या आणि काही बाहेर निघताय पूजा करून. म्हणजे आमच्या आधी पण गर्दीच होती मंदिरामध्ये. आता इथे पहिले नंदीचं दर्शन घेता येत्या. आधी महादेवाची पूजा करायची आणि मग नंदीचं दर्शन घ्यायचं, पण मग आधी त्यांनी नंदीचंच दर्शन घेतलं. म्हटलं चला ठीक आहे, कारण की मग नंतर गर्दी पण होईल ना खूप. तर इथे म्हटलं मी पूजा करून घेते. त्या दोघींची झाली आणि आता मी पूजा करायला घेतलेली आहे. आणि महादेवाच्या मंदिरात मग थोडासा अंधार आहे ना, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडीशी काळपट येईल, तर तुम्ही समजून घेऊ शकताय. इथे आजींची पूजा झालेली आहे या. आणि ही बघा ही महादेवाची पिंड किती मोठी आहे. खूप छान वाटलं पूजा करून. आणि मंदिरातली पूजा वगैरे सर्व झालेली आहे आमची. आणि मग आता थोड्या वेळ ना बाहेर बसतो आम्ही. तर ही जी भिंत दिसती ना, तिथपर्यंत पूर्ण पाणी भरलेलं असतं मंदिरामध्ये, कारण की ते भिंतीला होल दिसत आहे ना, ते सगळं तिथून आतमधून पाणी, होलमधून पाणी आतमध्ये येतं.
आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पण खूप छान होता. तर हे बघा, नदीला पाणी आहे, पण अजून जास्त काही एवढा पाऊस पडलेला नाही. आणि मग जास्त एकदा पाऊस पडायला सुरुवात झाली ना, पूर्ण नदी भरलेली असते, आटोकाट भरलेली असते. तर इथे या दोघींचं दर्शन होऊन बसलेलं आहे आरामात. आरामात म्हणजे थोड्या वेळ मंदिराच्या बाहेर असं शांत परिसर आहे ना, तिथे बसलेले आहे. तर चिव सांगत होती मंदिराचं म्हणजे महादेवाचं सत्व, जी कोणी इच्छा बोलेल ना या महादेवाला ती पूर्णच होते. तर म्हणून इथे खूप जास्त गर्दी असते महादेवाच्या मंदिरात. आता आज तरी सोमवार नाही आहे, पण मग सोमवारच्या दिवशी तर इतकी गर्दी असते आणि इतर दिवशी मंदिरात वर्दळ चालूच असते बायकांची, माणसांची. आणि हे क्यूट असं कुत्र्याचं पिल्लू आलेलं होतं, खूप छान होतं. मी त्याचा व्हिडिओ पण काढून घेतला, पण मग मी जसं त्याचा व्हिडिओ काढत होते तसं तसं ते पुढे पुढे जायचं. आणि हा मंदिराच्या पाठीमागचा व्हिडिओ आहे, हा आपले मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे. तर म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवू व्हिडिओ काढून मंदिराच्या पाठीमागचा परिसर. आणि हे आहे बेलाचं झाड. बेलाच्या झाडाची पण पूजा करतात ना, तिथे एक छानसं सुंदर बेलाचं झाड लावलेलं आहे. आणि ही नदी आहे, नदीचं पात्र पण खूप मोठं आहे. मी तुम्हाला सांगितलंच होतं की अजून पाऊस काही एवढा चांगला पडलेला नाही, त्याच्यामुळे नदीला पाणी नाही आहे. आणि मग नंतर पाणीच पाणी नदीला पाऊस पडायला लागला का एकदम. तर आता पावसाची रिमझिम चालू झाली होती, म्हटलं चला आता पटकन घरी, कारण की मग जोरात आल्यावर परत फजिती व्हायची आमची. तर घरी आहे ना पाणी आलेलं होतं, मावशी आणि आई आहे ना त्यांचं चालू होतं कपडे वगैरे धुवायचं काम. तरी तेच पुढे शनिदेवाचं मंदिर आहे, तर आम्ही लांबूनच दर्शन घेतलं आणि घरी निघून आलो. तर घरी चालू होतं ते देवीला नैवेद्य दाखवतात ना गोड चाणक्या करायचा, ते मावशी बाहेर गेलेली होती, मग म्हटलं चला मदत तरी करूया आपण पण. तर इथे मी गोड पुऱ्या लाटायला घेतलेलं आहे आणि बहिणी ना पुरी दाखवत होती ती तळलेली बघा, या म्हणजे यूट्यूब फॅमिलीला या पुऱ्या खायला असा. इथे आईचं चालू होतं एकीकडे पुऱ्या तळायचं काम, म्हणजे मावशीचा आखाडाचा नैवेद्य दाखवून झालेला होता देवीला, पण हे आता आम्ही आलो ना म्हणून परत केलं होतं तिने. तर इथे आई पुऱ्या तळतीये आणि हे इथे इकडे काका झोपलेले हॉलमध्ये. मी तुम्हाला मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं का काकांना पॅरलेसचा आजार आहे म्हणून ते झोपलेच असतात, कंटाळा आला की उठून बसतात. तिकडे भैयाचं पण फोन बघायचं काम चालू आहे आणि इकडे छानसा TV आहे, टीव्हीच्या पाठीमागे मस्त बॅकग्राऊंड केलेलं आहे भैयानी. भैया म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा.
तर आता भरपूर त्यांनी सुधारणा केलेली आहे. बाहेरचा ओटा पण खूप छान केलेला आहे त्यांनी. हे एंगल लावलेले आहे. इकडचं काम थोडंसं बाकी आहे अजून, एंगल लावायचे आहे त्याला. हे छोटे छोटे झाडं पण त्यांनी विकत आणलेले, खूप छान दिसतं. आणि घरात तर एवढं प्रसन्न वाटतं ना, अशी पॉझिटिव्ह एनर्जी येते घरात गेल्यावर लगेच. शाळेची तयारी आता आहे ना. केली का डब्याला वड्याची भाजी?
नाही, पापड चटणी.
आवडते का?
गरवा.
दिदू दिदू
सानवी
सानवी ए सानवी सानवी.
उभं राह, उभं राह पटकशी.
तर मावशीच्या घरून आता आम्ही कळवणला आलेलो इथे. आणि त्याच मावशीची मुलगी कळवणला राहते ना, तर तिला मुलगी झाली म्हणून त्या मुलीला पण भेटायचं होतं. तर म्हटलं चला जाऊन येऊ मग तिच्याकडे पण कळवणला. तर खूप गोड छान आणि क्यूट अशी सानवी, सानवी नाव आहे तिचं, तिलाच भेटायला आलेलो होतो आणि दीपाला पण भेटायला आलेलो होतो. तर दीपाचं चालू होतं काम, आवरायचं काम. आणि इथे त्यांच्या घरासमोरच मोठा असा पूल आहे, म्हणजे हायवे समजला तरी चालेल, हायवेच आहे. आणि हा दीपाच्या घरासमोरचा परिसर आहे आणि हे त्यांचं घर आहे. वणीच्या देवी म्हणजे त्यांची, म्हणजे असं नाही का, खूप मानतात वणीच्या देवीला ते. दाजी तर आठवड्यातून 15 दिवसातून त्यांचा एक चक्कर राहतोच दाजींचा. आणि ते सानू झोळीत झोपलेली बघा, शांत झोपलेली, खूप छान आहे.